लबैक ग्रुपकडून महाप्रसादाचं आयोजन, हिंदू मुस्लिम समाजाच्या नागरिकांनी घेतला लाभ. मोहरम सणाचा औचित्य साधून यंदा देखील लबैक ग्रुपकडून महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. या महाप्रसादाचा समस्त हिंदू मुस्लिम समाजाच्या सर्व नागरिकांनी लाभ घेतला. पिरजादे प्लॉटमधील सर्व तरुण मुलांनी यात सहभाग घेतला होता.
कार्यक्रमस्थळी विविध उद्योगपती सी आर सांगलीकर यांनी महाप्रसाद वाटप करून कार्यक्रमाची सुरुवात केली. वाहतूक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे, शिवसेना शिंदे गटाच्या जिल्हाप्रमुख रुक्मिणीताई आंबेगेर, हयात फाउंडेशनचे अध्यक्ष शकील बाबा पिरजादे, शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख सादिक पठाण यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. महाप्रसादाचं आयोजन शानवाज काझी, अहमद ढालाईत, मझहर हंगड, हैदर काझी, अमन मोमीन, अबू मोमीन, आबा सत्तार, दयान जमादार, अखिल जमादार, जहीर शरीक मसलत, नाझीम नदाफ, तन्वीर आगा, असलम मुल्ला, लाजम शरीक मसलत, अयान बागवान, रईस मुश्रीफ, फिरोज शेख, अकीब लक्षकरी, आदित्य बंडोळे, लढैया सय्यद, रेहान मुरसल, हुसेन शेख, आसिम रोपळे यांनी काम पा यांनी आपलं काम पार पाडलं.
प्रमाणे पिरजादे प्लॉट गल्ली नंबर सहामध्ये लब्बैक ग्रुपच्या अ, प्रयत्नाने अ, मोहरमची जी आमची इमाम हुसेन आणि इमाम हुसेन यांनी जी शहादत अ, घेऊन जे लोकांना अ, संदेश दिला होता की जे बी जगणं आहे ते गोरगरिबासाठी आणि हक्कासाठी जगायचं असेल, तेच मार्ग आमच्या इथल्या युवकांनी निवडून गोरगरिबां लोकांसाठी महाप्रसाद आयोजित आयोजित केला होता. या महाप्रसादाचा लाभ हिंदू मुस्लिम या आणि त्याचप्रमाणे गोरगरीब लोकांनी येऊन त्याचा लाभ घेतलेला आहे. आणि दर सालप्रमाणे ह्या साल आमच्या अ, मित्रांनी तिसवा वर्ष पूर्ण केल्याबद्दल अ, शिवसेना शहर प्रमुख, उपशहर प्रमुख सादिक पठाण यांच्याकडून सुद्धा आणि पूर्ण इथले मंडळांना माझ्याकडून शु- हार्दिक शुभेच्छा. या कामात अ, अग्रेसर होऊन आमचे अ, मंडळाचे अ, ग्रुपचे अध्यक्ष अहमदभाई ढालायत, शाहनवाज गाजी यांनी प्रयत्न पुढाकार घेऊन पूर्ण तरुण मुलांना घेऊन हा सहकार्य केल्याबद्दल मनापासून आभारी आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.